Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
नमस्कार, मी संदीप सुरेश गायकवाड, आष्टा शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट शहराध्यक्ष. आज आष्टा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आष्टा शहर यांच्या वतीने आष्टा शहराची जी निवडणूक लागणार आहे, आष्टा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, यासाठी प्रभाग टोटल आहेत बारा. बारा प्रभागामध्ये चोवीस जागांसाठी आष्टा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आष्टा शहर अजितदादा गट चोवीस जागांसाठी आमच्याकडे आतापर्यंत सदुसष्ट अर्ज प्राप्त झालेले आहेत. या प्राप्त अर्जांची आज ठीक बरोबर पाच वाजता मुलाखतीचं नियोजन केलेलं आहे. या मुलाखतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे माजी आमदार, आत्ताचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार विलास शिवाजीराव नाईक साहेब आणि आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष निशिकांत दादा भोसले पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पर्यवेक्षक म्हणून आजच्या मुलाखती पार पडणार आहेत.